सर्वांना नमस्कार. आपण आज भारताचा 76वा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. याचा देशभरात उत्साह आहे. हा दिवस आपल्याला लोकशाही तत्वांची आठवण करून देतो आणि त्यामुळेच इथे उपस्थित ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक, लोकप्रतिनिधी, अधिकारी, कर्मचारी, मीडिया, विद्यार्थी, नागरिक बंधू भगिनींचं मी स्वागत करतो व सर्वप्रथम प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. प्रजासत्ताक दिनाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त 26 जानेवारी 1949ला आपण संविधान स्वीकारलं आणि 26 जानेवारी 1950 पासून त्याच्या आधारे देशाचा कारभार आपण सुरू केला. त्या संविधान स्वीकारलं अशा 26 नोव्हेंबर 49 साली त्याला 75 वर्ष पूर्ण झाली आणि 26 जानेवारी 1950 हे एका अर्थाने 75 वर्ष पूर्ण करून 76 वर्ष सुरू होत आहे. प्रजासत्ताक दिनाच्या अमृत महोत्सव वर्षानिमित्त पालकमंत्री म्हणून आपणाशी संवाद साधत आहे. यासाठी मी स्वतःला भाग्यशाली समजतो. थोर संत व राष्ट्रपुरुषांच्या विचारांवर महाराष्ट्र वाटचाल करीत आहे. समाजातील सर्व घटकांना सोबत घेऊन राज्य शासन काम करीत आहे. विकास प्रक्रियेत वंचित मागास बांधवांना समान संधी मिळावी तसेच जिल्ह्याचा सर्वंकष विकास व्हावा यासाठी शासन वचनबद्ध आहे. जिल्ह्याच्या चौफेर विकासासाठी दरवर्षी जिल्हा वार्षिक योजनेतून भरीव निधी मंजूर झाला आहे. जिल्हा वार्षिक योजना सन 2024-25 सर्वसाधारणसाठी 486 कोटी, अनुसूचित जाती घटक कार्यक्रमासाठी 86 कोटी रुपयांची तरतूद केली आहे. तसेच जिल्हा वार्षिक योजनेतून अनेक नाविन्यपूर्ण लोकाभिमुख कामे हाती घेतली आहेत. राज्य शासनाच्या प्रशासनिक विभागासाठी 100 दिवसांचा कृती आराखडा निश्चित करण्यात आला आहे. जिल्ह्यातील सर्व शासकीय व निमशासकीय कार्यालयांनी 7 कलमी कृती आराखडा प्रभावीपणे राबवावा असे मी सूचित करतो. त्यामुळे प्रशासनातील सेवांच्या गुणवत्तेमध्ये वाढ होईल. केंद्र व राज्य शासन बळीराजासाठी अनेक कल्याणकारी योजना राबवत आहे. या योजनांचा लाभ सुलभ, पारदर्शक पद्धतीने व वेळेवर मिळावा यासाठी शासनाने ॲग्रीस्टॅक योजना सुरू केली आहे. या योजनेतून युनिक फार्मर ID तयार केला जाणार आहे. त्यामध्ये शेतकऱ्यांचा आधार क्रमांक, जमिनीचा सातबारा, हंगामी पिकांची माहिती एकत्रित केली जाणार आहे. शेतकरी व शेताचा आधार संलग्न संच तयार केला जाईल. त्यामुळे शेतकऱ्यांना लाभ वितरित करण्यास सुलभता येईल. सांगली जिल्ह्यात 9 लाखाहून अधिक शेतकरी आहेत, त्यांना युनिक फार्मर ID देण्याची कार्यवाही सुरू आहे. गावोगावी शिबिरांचं आयोजन करण्यात येत आहे. शेतकऱ्यांनी आवश्यक माहिती व आधार जोडणीसाठी सहमती देऊन सहकार्य करावं. तसेच नागरिक सुविधा केंद्रातून स्वतःही शेतकरी ओळख क्रमांक काढून घ्यावा असे आवाहन मी या निमित्ताने करतो.
प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेतून गेल्या 5 वर्षात 1000पेक्षा जास्त प्रकल्पांना मंजुरी दिली आहे व 25 कोटी रुपयांहून अधिक अनुदान मंजूर केले आहे. या योजनेचे प्रकल्प मंजूर करण्याच्या बाबतीत सांगली जिल्हा देशामध्ये दुसऱ्या क्रमांकावर आहे. चालू आर्थिक वर्षात आज अखेर या योजनेच्या 339 प्रकल्पांना मंजुरी मिळाली आहे. सांगली जिल्हा राज्यात प्रथम क्रमांकावर आहे. रब्बी हंगामाकरता जिल्ह्यात खते व बी बियाणांची पुरेशी उपलब्धता आहे. दुकाननिहाय खतांची उपलब्धता कृषक ॲपवर पाहता येईल. कृषी निविष्ठा संदर्भात तक्रार असल्यास एक टोल फ्री नंबर आहे, त्या टोल फ्री नंबरवर तक्रार करावी. खतांची कृत्रिम टंचाई, बोगस बी बियाणे आढळल्यास कडक कारवाई केली जाईल अशी ग्वाही मी देतो. टेंभू, म्हैसाळ व ताकारीसह अन्य उपसा सिंचन योजनांच्या कामातून लाभ क्षेत्रातील गावांना लाभ होत आहे. पिण्यासाठी, पशुधनासाठी व सिंचनासाठी पाणी मिळून दुष्काळी भागातील टँकर संख्या कमी होण्यास मदत झाली आहे. जलजीवन मिशनमधून 618 गावांसाठी 683 योजना घेण्यात आल्या. सद्यस्थितीत 287 गावांच्या 342 योजना पूर्ण झाल्या आहेत. तसेच 342 गावांमध्ये नळ जोडणी देण्यात आल्या आहेत. पुढील 100 दिवसात 306 योजना व 229 गावांमध्ये नळ जोडणी पूर्ण करण्याचे नियोजन आहे. सर्वांसाठी घरं हे केंद्र शासनाचं महत्त्वाचं धोरण आहे. राज्य शासनाने देखील याचा स्वीकार केलेला आहे. विविध गृहनिर्माण योजना जिल्ह्यात राबविल्या जात आहेत. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणच्या दुसऱ्या टप्प्यात सन 2024-25 अंतर्गत जवळपास 5000 घरकुले मंजुरी केली आहेत. राज्य पुरस्कृत विविध गृहनिर्माण योजनातून आज अखेर जवळपास 9000 घरकुले पूर्ण झाले आहेत. राज्यात 1 जानेवारी ते 10 एप्रिल या कालावधीत महाआवास अभियान राबवण्यात येत आहे. या दरम्यान विविध घरकुल योजनातून जवळपास 11,000 घरकुलांना मंजुरी देण्याची कार्यवाही करण्यात येत आहे. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 2 ही शासनाची महत्त्वाची योजना आहे. या योजनेतून जिल्ह्यात 46 ठिकाणी प्रकल्प उभे करण्याचे काम प्रगतीपथावर आहे. वर्षभरात हे प्रकल्प कार्यान्वित होतील. मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना ही राज्य शासनाची महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेतून जिल्ह्यातील 2.5 लाखाहून अधिक कृषी पंप ग्राहक वीज बिल माफीचा लाभ घेत आहेत. प्रधानमंत्री सूर्यघर मुफ्त बिजली योजनेतून या वर्षात 56 प्राथमिक आरोग्य केंद्रांकरता एकूण 560 किलोवॅट क्षमतेचे सौर विद्युत प्रकल्प बसवण्यात येत आहेत. त्यासाठी जिल्हा वार्षिक योजनेतून 4 कोटी रुपयांहून अधिक किमतीच्या कामास मान्यता दिली आहे. तसेच 63 शासकीय व निमशासकीय इमारतींना 863 किलोवॅट क्षमतेचे काम प्रस्तावित आहे. मागेल त्याला सौर ऊर्जा पंप योजनेतून 1100 पेक्षा जास्त शेतकऱ्यांनी सौर ऊर्जा पंप बसवले आहेत. तर कुसुम योजनेतून जिल्ह्यात 2000 पेक्षा अधिक सौर पंप वितरित केले आहेत. या सर्वातून शेतकरी बांधवांना अखंडित व शाश्वत वीज मिळेल असा विश्वास व्यक्त करतो. महिलांच्या सक्षमीकरणास शासनाचे प्राधान्य आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेतून जिल्ह्यात जवळपास 7.75 लाख महिलांना प्रत्येक महिन्याला 1,500 रुपये देण्यात येतात. मुलींच्या जन्मास प्रोत्साहन दिले जात आहे. लेक लाडकी योजनेतून मुलगी 18 वर्षाची होईपर्यंत पालकांना टप्प्याटप्प्याने 1,01,000 रुपये दिले जातात. या योजनेतून गेल्या 1.75 वर्षात 2000हून अधिक लाभार्थींना लाभ दिला आहे. उच्च शिक्षण व व्यावसायिक अभ्यासक्रमांना प्रवेशित निकषानुसार पात्र मुलींचे शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्क 100% माफ करण्याचा निर्णय शासनाने अलीकडेच घेतला आहे. यातून उच्च शिक्षित मुलींचे प्रमाण वाढून मुलींचे शैक्षणिक स्वप्न साकार होत आहे. बचत गटातील महिलांना उद्योग व्यवसाय सुरू करण्यासाठी निधी दिला आहे. या माध्यमातून 50,000हून अधिक महिलांचे उत्पन्न लाखाच्या वर गेले आहे व त्या लखपती दिदी झाल्या आहेत. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा 3 लाखाहून अधिक पात्र लाभार्थींनी लाभ घेतलेला आहे. महिला सन्मान योजनेतून महिलांना अर्ध्या तिकीट दराने ST बसमधून प्रवास करण्याची सवलत आहे. गेल्या 5 महिन्यात सांगली विभागाच्या राज्य परिवहन महामंडळाच्या बसेसमधून या योजनेचा जवळपास 1.75 कोटी महिला प्रवाशांनी लाभ घेतला आहे. सर्वसामान्य नागरिकांना दर्जेदार आरोग्य सेवा मिळण्यासाठी प्रयत्न करत आहोत. मिरज ही आरोग्य पंढरी म्हणून ओळखली जाते. जिल्हा वार्षिक योजनेच्या माध्यमातून नुकतेच 3 टेस्ला MRI अद्ययावत मशीन शासकीय रुग्णालय मिरज येथे सुरू केले आहे. पश्चिम महाराष्ट्रात शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात हे अद्ययावत मशीन प्रथमच कार्यान्वित करण्यात आले आहे. तसेच 128 स्लाइस CT scan हे अद्ययावत मशीन शासकीय रुग्णालय सांगली येथे सुरू झाले आहे. दोन्ही मशीनचा लाभ जिल्ह्यातील गरजू रुग्णांबरोबर लगतच्या जिल्ह्यातील व परराज्यातील रुग्ण घेत आहे, याचे मला कौतुक आहे. शासकीय रुग्णालय सांगली व मिरज येथे अत्याधुनिक 16 शस्त्रक्रिया कक्षांचे काम गतीने सुरू आहे. लवकर रुग्णांना तेथून चांगल्या आरोग्य सुविधा मिळतील. राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमातून या आर्थिक वर्षात 135 हृदय शस्त्रक्रिया तसेच जवळपास 3000 अन्य शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत करण्यात आल्या आहेत. जिल्हा परिषदेच्या स्मार्ट PHC उपक्रमातून 48 प्राथमिक आरोग्य केंद्रांना बळ दिले आहे. सार्वजनिक आरोग्य निर्देशकांमध्ये मागील संपूर्ण वर्षात सांगली जिल्हा राज्यात प्रथम 3 क्रमांकात स्थान पटकावत आहे. NABH आरोग्य सेवेतील सर्वोच्च मानांकन आहे. राज्यातील 8 आरोग्य संस्थांना हे मानांकन मिळाले आहे. त्यातील 5 आरोग्य संस्था एकटं सांगली जिल्ह्यातील आहे, हे उल्लेखनीय आहे. ई संजीवनी आशा कार्यक्रमात चालू वर्षी 2.25 लाखाहून अधिक रुग्णांनी ऑनलाईन वैद्यकीय सेवा घेतला. या योजनेत सांगली जिल्हा देशात अग्रेसर आहे. आरोग्य यंत्रणेच्या या सर्व कामांमधून सर्वांसाठी दर्जेदार व मोफत आरोग्य सेवा शासनाचा ध्यास असल्याचे नमूद करतो. युवक बेरोजगारांच्या हाताला काम देण्यासाठी रोजगार व स्वयंरोजगाराच्या योजना राबवण्यात येत आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतून गेल्या 5 महिन्यात 3000हून अधिक प्रशिक्षणार्थींना लाभ दिला आहे. तसेच गेल्या वर्षभरात जवळपास 3500 उमेदवारांनी कौशल्य विकास प्रशिक्षणाचा लाभ घेतला आहे. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम योजनेतून जिल्ह्यात चालू वर्षी 480 लाभार्थींना लाभ दिला आहे. तसेच उद्योजकता विकास प्रशिक्षण कार्यक्रमातून 668 लाभार्थींनी विविध व्यवसायाचे प्रशिक्षण पूर्ण केले आहे. अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाखालील व्याज परतावा योजना मदतीची ठरत आहे. रिएम्बर्समेंट ऑफ इंटरेस्ट या योजनेतून गेल्या 6 महिन्यात जवळपास 450 प्रकरणं झाली आहेत. यामध्ये बँकांनी 49 कोटी रुपयांहून अधिक कर्ज रक्कम मंजूर केली आहे. केंद्र शासन पुरस्कृत अमृत 2 अंतर्गत कुपवाड भुयारी गटार योजना मंजूर आहे. या योजनेची 253 कोटी रुपयांची कामे सध्या प्रगती पथावर आहेत. 160 किलोमीटर लांबीची ड्रेनेजची कामे पूर्ण झाली. गावठाणातील घरांना मालकी हक्कांचे अभिलेख प्रदान करणारी केंद्र व राज्य शासनाची महत्वाकांक्षी स्वामित्व योजना या योजनेतून जिल्ह्यात आज अखेर एकूण 336 गावातील जवळपास 68,000 मिळकत पत्रिका व सनद तयार झाल्या आहेत. आज अखेर 232 गावात सनद वाटप शिबिर घेण्यात आलं आहे. जिल्हा नियोजन समितीमधून पोलीस दलाच्या बळकटीकरणासाठी निधी दिला आहे. कडेगाव येथे पोलीस अधिकारी व अंमलदार यांच्याकरता 59 अद्ययावत सदनिकांचे बांधकाम सुरू आहे. तसेच पोलीस मुख्यालयात 224 अद्ययावत सदनिका बांधकाम राज्य शासनाने मंजूर दिले आहे. गरजू गरीब अन्नापासून वंचित राहणार नाही याची काळजी घेत आहोत. त्यासाठी प्राधान्य कुटुंब योजनेतून जवळपास 17 लाखहून अधिक लाभार्थींना तर अंत्योदय योजनेतून जवळपास 31,000 कुटुंबियांना लाभ देण्यात येत आहे. मुख्यमंत्री वयोश्री योजनेतून वैद्यकीय उपकरणे खरेदीसाठी जवळपास 7,000 अधिक ज्येष्ठ नागरिकांना लाभ दिला आहे. गेल्या 5 महिन्यात सांगली विभागाच्या राज्य परिवहन महामंडळाच्या बसेसमधून अमृत ज्येष्ठ नागरिक योजनेतून 75 वर्षावरील 34 लाखाहून अधिक ज्येष्ठ नागरिकांनी मोफत बस सेवेचा लाभ घेतला आहे. जिल्ह्याचा सर्वंकष विकास करताना सीमा भागालगतच्या जत तालुक्याच्या विकासावर लक्ष केंद्रित केले आहे. म्हैसाळ विस्तारित जत उपसा सिंचन योजनेची कामे 60% पूर्ण झाली आहेत. चालू वर्षी डिसेंबरपर्यंत जत पूर्व भागातील तलावांना पाणी देण्याचे नियोजन आहे. यामुळे जतचा प्रलंबित पाणी प्रश्न सुटून दुष्काळी भूमी सुजलाम सुफलाम होईल असा विश्वास वाटतो. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेच्या दुसऱ्या टप्प्यात जिल्ह्यातील पहिला 4 मेगावॅट क्षमतेचा प्रकल्प जत तालुक्यातील बसरग येथे सुरू झाल्याचे कौतुक आहे. जत तालुक्यात उद्योग, रोजगार व गुंतवणूक वाढीकरता प्रयत्न सुरू आहेत. <clears throat> मौजे मोरबगी येथे औद्योगिक क्षेत्र स्थापन करण्याकरता शासनाने मंजुरी दिली आहे. तसेच मौजे उमदी येथे औद्योगिक क्षेत्र विकसित करण्याची कार्यवाही सुरू आहे. त्यामुळे या परिसराचा औद्योगिक विकास होण्यास मदत होईल. उमदी या दुर्गम ठिकाणी पोलीस अधिकारी व अंमलदार यांच्यासाठी अद्ययावत निवासस्थाने बांधकामास जिल्हा नियोजन समितीकडून निधी उपलब्ध करण्यात आला आहे. माझी वसुंधरा अभियानात जिल्हा परिषद सलग दुसऱ्या वर्षी राज्यात प्रथम क्रमांक मिळवला आहे. <clears throat> एक दोन काल परवा घडलेल्या महत्त्वाच्या गोष्टी सांगली जिल्ह्याबद्दलच्या सांगून मी माझं बोलणं संपवणार आहे. सांगली शिक्षण संस्था व क्रीडा भारती यांच्या संयुक्त विद्यमाने सांगलीच्या 25 मुलामुलींचे लेझिम पथक यावेळी 76 वर्षानंतर दिल्लीच्या प्रजासत्ताक दिनात आज सहभागी होणार आहेत. ही बाब सांगलीकरांसाठी अभिमानाची आहे. आज राष्ट्रपती पदक सन्मान मिळालेल्या वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांमध्ये सांगली जिल्ह्यातील सुपुत्र दत्तात्रय कराळे व सांगली जिल्ह्यात यापूर्वी काम केलेले सुनील फुलारी यांची नावे आहेत. याचाही सांगलीकरांना आनंद आहे. अनेक सांगलीकरांनी जिल्ह्याची शान वाढवली आहे. मूळ इस्लामपूरचे जलतरणपटू पॅरा ऑलिम्पिकवीर मुरलीकांत राजाराम पेटकर यांना अर्जुन पुरस्कार, जीवनगौरव व पॅरिस पॅरा ऑलिम्पिक 2024 मध्ये रौप्य पदक प्राप्त आटपाडीचे पॅरा ॲथलीट सचिन सर्जेराव खिलारी यांना अर्जुन पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. आंतरराष्ट्रीय महिला एकदिवसीय क्रिकेटमध्ये जिल्ह्याची सुपुत्री स्मृती मानधना हिने जागतिक क्रमवारीत दुसऱ्या स्थानात ती आली आहे. जागतिक क्रमवारीत पहिल्या 10 महिला क्रिकेटपटूंमध्ये समावेश असलेली स्मृती एकमेव भारतीय क्रिकेटपटू आहे. नवी दिल्ली येथे होत असलेल्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी सांगलीच्या डॉक्टर तारा भवाळकर यांची निवड झाली आहे. राष्ट्रीय तपास संस्था मुंबईचे संपर्क अधिकारी सांगलीचे सुपुत्र अमोल हाके यांना राष्ट्रपती पोलीस पदकाने सन्मानित करण्यात आलं आहे. तसेच राष्ट्रीय विज्ञान प्रदर्शनात विश्वसम्राज्ञी रामराजे माने यांनी प्रथम क्रमांक मिळवला आहे. सर्वांचे मी विशेष अभिनंदन करून त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा देतो. शासन आणि प्रशासन यांची मोठ व्यवस्थित बांधली जाऊन विकासाची फळे शेवटच्या घटकापर्यंत पोहोचतील अशी मला खात्री आहे. सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू ठेवून जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी शासन कटिबद्ध असल्याची ग्वाही मी यावेळी आपल्याला देत आहे. देशाला व जिल्ह्याला वैभवशाली आणि संपन्न बनवण्यासाठी आपण सर्वजण कटिबद्ध होऊया असं आवाहन या मंगलप्रसंगी करतो. पुनश्च सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देऊन माझं मनोगत संपवतो. काल इथे आल्यानंतर ड्रग्ज विषयामध्ये एक मोठी ॲक्शन झाली असं कळलं. त्यातून प्रभावित होऊन, आनंदित होऊन मी त्या सगळ्या अधिकाऱ्यांना तर प्रोत्साहित करणार आहे, पण मी या निमित्ताने जाहीर करतो की ड्रग्जची माहिती पोलिसांना देणारा व्हेरिफिकेशन नंतर की यांनी माहिती बरोबर दिली, त्याच्या माहितीच्या आधारे छापा पडला, त्याच्या माहितीच्या आधारे मुद्देमाल सापडला, असं ड्रग्जची माहिती देणारा कोणत्याही नागरिकाला माझ्या स्वतःच्या सॅलरी अकाउंटमधून प्रत्येकाला मी 10,000 रुपये प्रत्येक वेळेस देण्याचं घोषित करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आदरणीय नरेंद्रभाई मोदीजींनी हा जो 26 नोव्हेंबर 1949 हा दिवस आहे की ज्या दिवशी बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली जी घटना समिती होती त्यांनी तयार केलेल्या घटनेचा मसुदा हा आपण 26 नोव्हेंबर 1949 साली स्वीकारला आणि 26 जानेवारी 1950 पासून त्याच्या अंतर्गत त्याद्वारे त्याने केलेल्या मार्गदर्शनाप्रमाणे आपण देशाचा कारभार सुरू केला. माननीय मोदीजींनी 26 नोव्हेंबर हा देशामध्ये संविधान दिन म्हणून साजरा करण्याचं ठरवलं आणि जवळजवळ आता सगळ्या शैक्षणिक संस्थांना, सरकारी ऑफिसेसना आपण असं सूचित करतो आहोत की प्रत्येकाच्या ऑफिसमध्ये अतिशय सन्मानपूर्वक संविधानाची, घटनेची, कॉन्स्टिट्यूशनची प्रत असली पाहिजे. ती एका दृष्टीने मार्गदर्शक जशी आहे तशी ती वंदनीय आहे. त्यामुळे सर्व ठिकाणी यापुढे 26 नोव्हेंबर हा संविधान दिन म्हणून साजरा करायचा आहे आणि आपापल्या म्हणजे ज्यांना ज्यांना आपापल्या घरी ठेवता येईल, मला अनेक घरं माहिती आहेत की ज्या घरामध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांनी तिथे अतिशय दर्शनी ठिकाणी घटना ठेवलेली आहे. जाणारे येणारे त्याला वंदन करतात, काही जण ती चाळतात, काही जण त्याच्यातल्या नोट्स काढतात आणि त्यामुळे सरकारी ऑफिसेसमध्ये हे करावं अशी मी सूचना करतो.